आज बावीस तारखेला चतुर्दशी म्हणजे चौदस निमित्ताने लहान बालकांचे जाऊळ आणि मान मानता नवसपूर्तीचा कार्यक्रम चालू आहे. तर आज ह्या याच्यामध्ये गर्दीची एवढी होणार आहे तरी प्रत्येकाने आपले लहान बालके, आपले दागदागिने हे सगळं सांभाळायचे आहे आणि कुणालाही असं काही त्रास होईल असं करू नये. कारण काय आहे म्हटलं, उन्हाचाही उन्हाचाही ओढ येतो, ऊन पण आहे जवळ आणि आम्ही मंद मंदिराच्या परिसरात चारी बाजूने मंडपाची सोयी केलेली आहे. मंडपाच्या सोयीचा फायदा घ्या. पाण्याच्या सुविधा केलेल्या आहेत, सर्व याच्या सुविधा केलेल्या असताना कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी पोलीस बंदोबस्त आहे, कॅमेरे, सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत आणि आपला नवसपूर्ती जो कार्यक्रम आहे तो आनंदात पार पाडावा. त्याचप्रमाणे उद्या पंचवीस तारखेला आई भगवतीचे चैत्र शुद्ध पौर्णिमा निमित्ताने भगवतीचा असा भव्य दिव्य पितळी नवीन केलेला रथ, ह्या रथातनं आई भगवतीची धुळे महानगरातनं मिरवणूक होईल. यावर्षी मार्गाचा नवीन मार्ग झालेला आहे, मार्ग वाढलेला आहे, त्यामुळे सकाळी अकरा वाजेला आई भगवतीची रथ उत्सवाला सुरुवात होईल आणि पूर्ण धुळे शहरातनं परिक्रमा करून आई भगवती रात्री परत येतील. असा या पद्धतीने हा कार्यक्रम आहे. तर सर्वांना असं आवाहन करण्यात येत आहे, आपल्या भागात जो रथ येणार आहे त्यात आपल्या भागातल्या रथाकरता सरा रांगोळ्या घालून फटाके वगैरे लागून आरती देऊन असं स्वागत करा. आई भगवती आपल्या दाराशी येत आहे, मोठ्या आनंदाने स्वा-, स्वागत करा. त्याचप्रमाणे यात्रेत येताना सांभाळून येणं, जास्त गर्दी वाढणार आहे, गर्दी वाढते त्या हिशोबाने आपले लहान लहान बालकं वगैरे यांच्या कुठल्याही प्रकारचं अनुचित प्रकार झाला नाही याचं त्याच्याकरता दक्षता द्यावा. त्याचप्रमाणे महापालिका, नगर, आपलं पोलीस प्रशासन सगळ्या पद्धतीने जो तो न-, नंतर मंदिर प्रशासन सगळ्या प्रकारच्या व्यवस्था करते आहे.